ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या पंचेचाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक त्रेचाळीसावा. दोषैरैतैः कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साध्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. पहा, अर्थ असा आहे की या वर्णसंकरकारक दोषांनी कुलघातक्यांचे सनातन कुलधर्म आणि जातीधर्म नष्ट होतात. आता इथे वर्णाच्या पलीकडचा एक विषय मांडलेला आहे. पहा, याची व्याख्या अशी आपण अर्थ पाहिला, व्याख्या पाहण्यापूर्वी भाषांतर पाहू. अशा वर्णसंकरामुळे होणाऱ्या दोषांमुळे कुलघातक्यांकडून शाश्वत जातीधर्म आणि कुलधर्म उद्ध्वस्त होतात. आता जाती या शब्दाचा अर्थ ज्ञाती असा आहे, लक्षात घ्या. ज्ञाती या शब्दापासूनच जाती म्हणजे ज्या एका विशिष्ट प्रकारच्या व्यवसायाचं ज्ञान एका विशिष्ट समाजाला आहे, तर त्यांना त्या विषयातली ती ज्ञाती, कुंभार आहे, चांभार आहे, शिंपी आहे किंवा अनेक प्रकारे आपल्याला माहिती आहेत त्यांच्या वेगळ्या वेगळ्या कला, तर या पद्धतीने त्या जाती निर्माण होतात, व्यवसाय त्यांचे निर्माण होतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. तर ही परंपरा नष्ट होईल. जसं क्षत्रियांचं शस्त्र चालवण्याचं जे ज्ञान आहे ते एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत हस्तांतरित व्हायचं बंद होईल म्हणतात ते. आता या पद्धतीने हा विषय इथे जाती धर्माच्या बाबतीत आलेला आहे. म्हणजे मघाशी मागच्या जे एक याच्यामध्ये आपण वर्णसंकराबद्दल बघितलं, जो भाग आहे त्यातला, तो तिथे ज्या पद्धतीने व्यवसाय म्हणून तसं न म्हणता त्या जो तो जो भाग आहे तो वेगळ्या पद्धतीने आलेला आहे, आपण मागेच पाहिलेला आहे. युद्धात कुलाचा नाश झाल्यानेची अर्थ असा आहे की युद्धात कुलाचा नाश झाल्याने पूर्वापार चालत आलेले कुलधर्मही नष्ट होतात. कुलधर्म नष्ट झाल्याने कुळात अधर्माची वृद्धी होते. अधर्माची वृद्धी झाल्यास स्त्रिया दूषित होतात आणि स्त्रिया दूषित झाल्याने वर्णसंकर उत्पन्न होतात. अशा प्रकारे या वर्णसंकरकारक दोषामुळे कुळाचा नाश करणाऱ्यांचे जातीधर्म किंवा वर्णधर्म नष्ट होतात. पहा, आता जातीधर्म हा शब्द वेगळा आहे आणि वर्णधर्म हा शब्द वेगळा आहे, हे आपण पूर्णपणे व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. कुलधर्म आणि जातीधर्म कशाला म्हणतात? एकाच जातीमधील एका कुलाची जी स्वतःची वेगवेगळी परंपरा असते, वेगवेगळे रीतिरिवाज, मर्यादा आणि आचरणे असतात, ते सर्व त्या कुलाचे कुलधर्म म्हटले जातात. एकाच जातीमधील संपूर्ण कुलसमुदायाचे जे धर्म असतात त्या सर्वांना जातीधर्म म्हटले जाते. इथे म्हणतात ते अर्थात वर्णधर्म म्हणतात, पण जाती व्यवस्था वेगळी आहे आणि वर्णव्यवस्था वेगळी आहे, लक्षात घेतलं पाहिजे. आणि मुळात ज्या ठिकाणी इथे ते वर्णसंकर म्हणतात, पहा, वर्णसंकर होत असताना स्त्रियांकडून त्या समाजामध्ये जो काही त्या दूषित झाल्याने तो हा संस्कार निर्माण, त्यांच्या व्याभिचाराला त्या ठिकाणी हे मिळेल, बळ मिळेल म्हणून सांगतात. आणि त्यातून निर्माण होणारा जो संकर आहे त्याला वर्णसंकर त्यांनी म्हटलेला आहे. पहा, तर जे सामान्य धर्म असतात आणि शास्त्रविधी अनुकूल असतात या कुलधर्माचे आणि जातीधर्माचे आचरण न केल्याने हे धर्म नष्ट होतात. सनातन धर्माशी, शाश्वत धर्माशी संबंधित हा विषय असल्यासारखं अर्जुनाला वाटतं. ते म्हणतात सनातन म्हणजे शाश्वत कुलधर्म आणि शाश्वत जातीधर्म नष्ट होतात. तर मूलतः जाती ह्याच मुळात समाजाच्या नैसर्गिक वृद्धीमध्ये लक्षात घ्या ह्या तयार झाल्या. जशी जशी आवश्यकता वाढली आणि ज्याला ज्या गोष्टीमध्ये रस आहे त्यांनी त्या गोष्टीमध्ये व्यवसाय करायला सुरुवात केली तर तिथे ही जाती व्यवस्था, त्या त्या व्यवसायाचं ज्ञान असणारी ती व्यवस्था ही तशी निर्माण झालेली आहे. ज्या वर्णसंस्थेबद्दल अर्जुनाला भीती वाटत होती, लक्षात घ्या. तर आता इथे आपण पाहिलं तर व्यवसाय करणारी जात आहे ती वैश्यच जात आहे. इथे वर्णसंस्कार जर म्हटलं तर ते ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र यांच्यामधला व्यवहार तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्यांच्यात नातेसंबंध होतच होते, त्यामुळं त्याच्यामुळे वर्णसंकर निर्माण होईल. दोन वर्णातल्या लोकांनी एकमेकाशी विवाह <laughs> केल्यामुळं किंवा त्यांची संतती तशा पद्धतीने निर्माण झाल्यामुळं, आता इथे जर विचार केला तर खूपच असे आहेत की ज्यांच्यामध्ये वर्णसंस्कारच झालेले, म्हणजे त्याप्रमाणे संकर होऊन त्या संकरातूनच निर्माण झालेले आहेत. व्यासांचं काय आहे म्हटलं तर त्यांची माता जी आहे ती मत्स्यगंधा किंवा योजनगंधा, ती नंतर सत्यवती झाली, ती कोळी म्हणजे शूद्र या वर्णव्यवस्थेत प पद्धतीने मानायचं झालं तर. पराशर मुनी हे वैश्य आहेत, त्यांच्यातून निर्माण झालेला मुलगा हा ब्राह्मण आहे व्यास. इथे वर्णसंकर कुठे झाला? आपल्याला हे समजून यायला पाहिजे की जी व्यवस्था अर्जुनाच्या मनामध्ये आहे ती प्रत्यक्षात कधी अस्तित्वात नव्हती, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि जाती व्यवस्था जी आहे ही जाती व्यवस्था ही या व्यवसायाच्या अनुषंगाने तिथे आलेली. आमच्या क्षत्रियाचा धर्म आम्हाला पाळायला पाहिजे, तर क्षत्रिय धर्म पाळत असताना आमच्या ह्या पिढ्यानपिढ्या ज्या पुढे क्षत्रिय होतील त्या सगळ्यांनाच नष्ट होण्यापासून वाचवण्यासाठी हे युद्ध टाळलं पाहिजे, अशी अर्जुनाची भूमिका आहे. कारण तो त्याच्यामध्ये वर्णसंकरकारक दोषांमुळे सनातन कुलधर्म आमचा जो क्षत्रियांचा जो आहे तो नष्ट होईल म्हणतो आणि आमचा जातीधर्म पण नष्ट होईल म्हणून सांगतो. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं हा विषय ज्या पद्धतीने इथे मांडलेला आहे अर्जुनाने, तो अर्जुन हा निश्चितपणाने शाश्वत गोष्टींच्याबद्दल बोलत नाही, हे अगदी खूपच उघड आहे. पहा, जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.